नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
पहले तो नए मुंबई नमस्ते, दिल से दुआ है सबके लिए जे मेरे जैसे इंसान को आप लोग याद रखे, इज्जत दिए। मंदाताई के बारे में क्या बोलूं, दो दिन पहले मैंने एक इवेंट में गए थे, इतना इज्जत दिया, इतना इतने लोगों के बीच में इतना प्यार दिया मुझे, मेरे दिल में छू गए, क्योंकि ये प्यार ही कमी है हम लोग के पास। ये प्यार के भूखे हैं, ये प्यार के लिए हम लोग कुछ भी करते हैं। हम लोग को धन दौलत नहीं चाहिए, थोड़ा रिस्पेक्ट, थोड़ा प्यार जो मुझे मंदा दीदी ने दिया है। मैं बहुत खुश हूँ, दिल से दुआ है मेरी हिजरे परिवार से, समाज से, दिल से दुआ है मैम के लिए। और इतना सुंदर आयोजन है आज, मैडम इतना आयोजन किया है, मेरा दिल भर गया। जो कभी सपनों में सोचा नहीं इतना बड़े शो में मैं, इतना बड़े स्टेज में मैम मुझे बुलाया, मैं कभी जा पाऊँ। दिल से दुआ है, मैं बहुत खुश हूँ, मैं बोल नहीं पा रही हूँ कितना खुश हूँ।
नमस्कार, माझं नाव आश्मिक कामठे आणि अ, मंदाताईंचे मनापासून खूप खूप आभार, कारण की अ, श्री गोवर्धनी सेवा संस्थेतनं गेले कित्येक वर्ष त्या काम करतायत आणि त्या संस्थेचा एक अ, छोटंसं फूल म्हणा की छोटंसं एक अ, भाग म्हणून मी या अ, मंदाताईंबरोबर जॉईन झालो आहे. गेली कित्येक वर्ष मंदाताईं माझा प्रवास बघतात. आज माझ्या लावणीला बरोबर जानेवारी महिन्यात अठरा वर्ष पूर्ण झाले.
श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेचा पुढाकार, मंगळागौरीच्या खेळाने विष्णुदास भावे बहरले.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. इथे आलेल्या आमच्या आज श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था आयोजित खेळ खेळूया मंगळागौरीचा या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण ही दीप प्रज्वलनाने करत असतो. आणि इथे आज आपल्या सगळ्या श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या आपल्या ज्या सर्व महिला सदस्य आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या माननीय आमदार श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा मंडळाच्या अध्यक्षा सन्माननीय mandatai mhatre यांच्या हस्ते इथे दीप प्रज्वलन पार पडतंय. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. यांना विनंती करते की रंगदेवतेची पूजा त्यांनी इथे करायची आहे. रंगमंचावर रंगदेवतेला इथे पूजन आपण करणार आहोत. या रंगमंचावर जेव्हा एखादा कलाकार उभा राहतो, पुढे येऊन काहीतरी कला आपल्या सगळ्यांसाठी सादर करतो, तेव्हा या रंगदेवते
रविवारची सकाळ वाशीच्या विश्वनाथ भावे नाट्यगृह नवी मुंबईतील महिलांच्या गर्दीने अक्षरशः फुलून गेले होते. निमित्त होते आमदार मंदा म्हात्रे यांच्या श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेने आयोजिलेल्या मंगळागौरीच्या कार्यक्रमाचे. तरुणींपासून वयोवृद्ध महिलांपर्यंत साऱ्यांनीच या देहभान विसरून कार्यक्रमात आपले पारंपरिक मंगळागौरीचे खेळ सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी Mumbai local train sensation brand ambassador Pooja Rekha Sharma यांची विशेष उपस्थिती लाभली. या कुणी साध्या गृहिणी होत्या, कुणी अभियंता, कुणी शिक्षक, कुणी प्राचार्य, कुणी बाल बचत गट संचालिका तर कुणी वेलनेस गुरु. यामुळे कार्यक्रमात सहभाग घेतलेल्या महिलांसह उपस्थित महिला प्रमुख पाहुण्यांनी आयोजक आमदार मंदा म्हात्रे यांचे कौतुक करून मंगळागौरीच्या खेळाचा आनंद लुटला.
सांभाळून मी मीच आहे. आता ज्या ताईंनी पाच हजार रुपये ग्रुपला दिले त्यांचीच जोरदार.
याचबरोबर सदर कार्यक्रमाला महाराष्ट्र लावणी सम्राट नवी मुंबई भूषण व बालगंधर्व पुरस्कार विजेते अश्मिक कामटे यांनी चार चांद लावले.
त्यानंतर महिलांच्या एक एक गटाने आपले खेळ सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. यात पारंपरिक वेशातील महिलांचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. आपले वय, आपण करीत असलेले काम सारे विसरून सहभागी महिलांनी देहभान विसरून कार्यक्रमाचा आनंद लुटला. याप्रसंगी महिला व्यासपीठावर मंगळागौरीचे खेळ गाणी सादर करीत असताना सभागृहात उपस्थित महिलांनी नाच गाण्याचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी त्यांच्या आग्रहास्तव आमदार मंदा म्हात्रे यांनाही नाचण्याचा मोह आवरला नाही. कार्यक्रमात विविध खेळ खेळण्याचा अनादी काळापासून चालत आलेला प्रघात दिसून आला. यामध्ये संघात दिसून आलेल्या महिला मंगळागौरीची पारंपरिक नृत्ये, गाणी म्हणत खेळ खेळून मनमुराद आनंद लुटताना दिसल्या.
सकाळचा पहाटेचा कार्यक्रम आहे.
यामध्ये लाट्याबाई लाट्या, सारंगी लाट्या, फू बाई फू, अटूड केलं गटूड केलं अशी पारंपरिक गाणी आणि खेळ महिला खेळल्या.
क्या बात है. रुपया भी न तो साड़ी लकी ड्रॉ कितने लाखों
कौतुक, खूप खूप अभिनंदन. अशी छान प्रगती करत राहा, अशी संपूर्ण महिनाभर बक्षिसं मिळवत राहा.
इस सावन मास के मंगलागौर के लिए आप साड़ियों के साथ बहुत बहुत सुंदर, खूब छान दिसते ताई की साड़ियां हैं आप सबके लिए जो यहाँ पर लकी ड्रॉ के विनर्स हैं, उनको सात सुहागनों के तरफ से सात रंग की अलग अलग साड़ियां ताई ने यहाँ सबको दी है। बड़े प्रेम से, बड़े प्यार से वो अपने हाथों से सबको खोलकर उनको ओढ़ रही हैं। खूब छान, मस्त रंग है ताई, वेरी नाइस। जोरदार तालियां सारे लकी ड्रॉ विनर्स के लिए, बहुत जोर से तालियां। सबको भूख लग गई है, सब खाने के लिए। जोश, यही उत्साह जो बनाए रखता है महिलाओं को खास।
आज जो ग्रुप जिंकेल त्याच्या.
सो तिकडचा प्रवास आणि त्याच्यानंतर आजचा हा दिवस, मी म्हणेन आज श्रावणी सोमवार सुरू झाला, श्रावण महिना. सो त्या प्रित्यर्थ खेळ खेळूया मंगळागौरीचा हा खेळ आज ताईंनीकडे आयोजित केला आणि तुम्ही बघितलंच असेल सगळ्यांनी की अख्खं थिएटर भरलं आहे. एवढा छान प्रतिसाद आहे, एवढे छान मंगळागौरीचे खेळ आलेत आणि या सगळ्या जोडून ठेवण्याचा एक दुवा म्हणजे मंदाताई आहेत. कारण सो mandatai mhatre आमदार आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आहेत आणि एवढे वर्ष कार्यरत आहेत आणि एक महिला असून देखील आमदार ही पदवी भूषवून सगळ्यांवरती एवढा छान वरदहस्त ठेवतात, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतं. दोन हजार तेवीस दोन हजार एकवीसला मला बालगंधर्व पुरस्कार मिळाला, नवी मुंबई भूषण पुरस्कार मिळाला आणि नेमकं लकीली त्यांच्याच हस्ते मला मिळाला. सो त्यामुळे त्यांचं खूप माझ्यावरती छान वरदहस्त आहे, खूप बरं वाटतं. आणि आजच्या सगळ्या महिलांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं. याचबरोबर कट्टू जर आपण बरोबर मागे जाल काही महिन्यांपूर्वी तर दहा दिवसांचा मी महोत्सव केला होता बेलापूरमध्ये, तो देखील खूप वाखणण्याजोगा झाला. दहा दिवसांचे दहा वेगवेगळे रंगरंगी कार्यक्रम, मग अगदी मराठी हिंदी सगळ्याच स्तरावरचे कार्यक्रम मी प्रेझेंट केले आणि खूप छान प्रतिसाद मिळाला. असंच प्रेम तुम्ही मंदाताईंवरती आणि आम्हा कलाकारांवरती करत राहा, खूप बरं वाटतंय. आणि मी प्रबोधन दिशाचं देखील मनापासून आभार व्यक्त आणि सगळ्याच आपल्या लाईमलाईट्समध्ये असणाऱ्या सगळ्याच प्रसारमाध्यमांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण तुमच्यामुळे आम्ही कलाकार पुन्हा एकदा लाईमलाईटमध्ये येतो. सो तुमचे देखील मनापासून आभार.
या ठिकाणी अश्वित कामटे हे नाव घेतलं तरच ते पुरुष आहेत असं कळलं जातं, अन्यथा या कार्यक्रमामध्ये पाहिल्यानंतर महिला सुद्धा अवाक झाल्या का झाल्या.
<laughs> हे माझ्या कदाचित कामाचं गमक असेल कदाचित, कारण की मी जसं म्हटलं अठरा वर्ष लावणी करतोय, त्याच्यानंतर आता माझे सहा किलोचे घुंगरू आहेत, मी एका पायात तीन तीन किलोचे घुंगरू घालून परफॉर्म करतो. हे फक्त नटराज देवताचीच कृपा आहे, तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहे आणि सगळेच डान्स फॉर्म करतो अश्मिक कामठे. बट अश्मिक कामठेला लावणीतनं एक वेगळी ओळख मिळाली, खूप प्रेम मिळालं, त्यामुळे लावणीला विशेषतः शिखरावरती घेतलं जातं. आणि तुम्ही बघितलं सगळ्या महिलांसाठी त्यांचा हा मुलगा, त्यांचा हा दादा, त्यांचा हा भाऊ खूप जवळचा आहे आणि मला देखील खूप बरं वाटतं. माझी फॅमिली खूप छान सपोर्ट करते, माझी बायको खूप छान सपोर्ट करते मला. सो हे प्रेम सगळं तुमच्यामुळे शक्य होत आहे.
Thank you.
पहले तो नए मुंबई नमस्ते, दिल से दुआ है सबके लिए जे मेरे जैसे इंसान को आप लोग याद रखे, इज्जत दिए। मंदाताई के बारे में क्या बोलूं, दो दिन पहले मैंने एक इवेंट में गए थे, इतना इज्जत दिया, इतना इतने लोगों के बीच में इतना प्यार दिया मुझे, मेरे दिल में छू गए, क्योंकि ये प्यार ही कमी है हम लोग के पास। ये प्यार के भूखे हैं, ये प्यार के लिए हम लोग कुछ भी करते हैं।
जरा
हम लोग को धन दौलत नहीं चाहिए, थोड़ा रिस्पेक्ट, थोड़ा प्यार जो मुझे मंदा दीदी ने दिया है। मैं बहुत खुश हूँ, दिल से दुआ है मेरी हिजरे परिवार से, समाज से, दिल से दुआ है मैम के लिए। और इतना सुंदर आयोजन है आज, मैडम इतना आयोजन किया है, मेरा दिल भर गया। जो कभी सपनों में सोचा नहीं इतना बड़े शो में मैं, इतना बड़े स्टेज में मैम मुझे बुलाया, मैं कभी जा पाऊँ। दिल से दुआ है, मैं बहुत खुश हूँ, मैं बोल नहीं पा रही हूँ कितना खुश हूँ।
मंदाताई दो बार विधायक बन गई थी, तीसरी बार भी बनना चाहती है, हैट्रिक करना चाहती है, आप उनको कैसे शुभकामनाएं देना चाहती है?
देखो, दुआ, ब्लेसिंग, ये सब दिल से आना चाहिए। मैम मुझे जानते नहीं है, एक देखा मैंने, एक बार मिलने से लोग मुझे, मैंने मैम मुझे इतना इज्जत दे दी है तो इसका मतलब वो डायरेक्ट चले गए ऊपर। भगवान देखेंगे, भगवान है मैम के साथ। और मुझे भी मैम को बहुत पसंद आया, जो इतने गर्दी में भी मुझे याद रखे, स्टेज में उठा के इतना सम्मान किए। मैं खुद खड़े रहेंगे मैडम के पास, मैडम जब भी बुलाएंगे मैं आ जाएंगे।
महाराष्ट्राची परंपरा, आपली संस्कृती हे जपण्याचं काम गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था दरवर्षी करत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. गोवर्धनीच्या माध्यमातून आमचा दहा दिवस महोत्सव असतो, त्यावेळी पूर्ण महाराष्ट्राची कला, संस्कृती, कलाकार त्यांना देणं प्रोत्साहन जपत असतो. आजही इथे बऱ्याच महिलांच्या अंगात कला आहे. आपण बघितलं, सर्व वयोगटातल्या महिला उत्साहाने कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता, नाचत होत्या, गाती. त्यांची कला आहे ती कुठे बाहेर आली पाहिजे आणि आपली परंपरा लोकांमध्ये, ही आपली संस्कृती जी आहे मंगळागौरीची, ही टिकली पाहिजे. यासाठी आज दरवर्षी हा कार्यक्रम असतो. आपण बघितला, नुसती कलाचं प्रदर्शन नाही झालं तर त्या महिलांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, म्हणजे आम्ही लहानपणी जे फुगडी, झिम्मा जे खेळायचो, वयानंतर माणूस विसरतो, पण आज सगळ्या लाटा काट्या दाट्या सगळ्या महिलांनी इथे अतिशय सुंदर असं यांनी प्रदर्शन इथे दाखवलं, त्यांना बक्षिसं दिली. आपल्याकडे हसमीत सानपाड्याचा कलाकार, त्यांनी थोडंसं करमणूक केली मध्ये महिलांची. त्याच्यानंतर आपल्याकडे पूजा नावाचं जो सेलिब्रिटी इथं आलेला तो आला, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. त्यांचे आशीर्वाद घेणं फार गरजेचं असतं, कारण महिला म्हणून आपण नेहमीच सगळ्यांना मदत करत असतो, पण एक त्यांचा आशीर्वाद घेणं तोही मला माझ्या कार्यक्रमाला भेटला. सगळ्या थरातल्या महिला होत्या, मारवाडीपासून सर्व जात धर्माच्या, त्याच्यामुळे खूप आनंद वाटला. आणि असेच हे सण जे पुढे आहेत श्रावणातले, ते लोकांनी एन्जॉय करावे अशी मी त्यांना शुभेच्छा देते.
ताई, उद्यापासून श्रावण सुरू होत आहे, काय शुभेच्छा द्या.
<laughs> मी आता तेच सांगितलं, गणपती, आता गोकुळाष्टमी आमची गोवर्धनी मातेच्या मंदिरात आपल्या माध्यमातून सर्वांना सांगते, महाप्रसाद असतो, आपण सर्वांनी महाप्रसाद घ्यायला या. आणि महिलांमध्ये उत्साह होता, त्याच्यामुळे येणारे सगळे सण या महिला पारंपरिक वेशभूषामध्ये आपापल्या घरी साजरे करतच असतात. त्यामुळे मी सगळ्या महिलांना आलेल्या आज शुभेच्छा देते की त्यांनी असंच पुढच्या वर्षीची एनर्जी टिकून अजून चांगले नवीन नवीन कार्यक्रम घेऊन यावे. गेल्या तीस वर्ष मी गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या माध्यमातून दहा दिवस जो महोत्सव घेते, कानाकोपऱ्यातून महिला येऊन तिथे कार्यक्रम, नृत्य, त्याच्यानंतर तुमची तरुण मुलं, त्याच्यानंतर शाळेची मुलं, वेगवेगळ्या ग्रुपच्या महिला डॅन्स, दहा दिवस मुक्त व्यासपीठ असतं आणि त्यांना वेगवेगळी सर्टिफिकेट आणि त्यांच्या कलांना प्रोत्साहन देण्याचं काम नेहमीच गोवर्धनीने केलेलं आहे. आणि गोवर्धनीची अध्यक्ष या नात्याने कलाकारांना जपून कलाकारांना प्रोत्साहन देणं हे नेहमीच आम्ही केलेलं आणि करत राहणार.
महिला म्हणून मी हेच सांगेल की ताई आणि मी ज्या वेळेला प्रतिस्पर्धी होतो, जरी मी निवडून असली अस आली असली तरी आमच्या दोघींमध्ये कधीही कटुता आली नाही, मैत्रीमध्ये तर कधीच आली नाही. ती भले आमदार झाली, तिने मंत्री व्हावं ह्या यासाठी माझ्या लाख शुभेच्छा असतील तिला. आणि त्या दृष्टिकोनातनं तिने जे महिला म्हणून जो एक आमदार म्हणूनही जो एक ठसा उमटवलेला आहे नव्या मुंबईमध्ये, तो खरोखरच एक वेगळा एक सगळ्या महिलांना ज्या नगरसेविका बनू इच्छितात, ज्या पुढे जाऊ इच्छितात समाजकार्यात, त्यांच्यासाठी एक धडा आहे, तो एक शिकवण आहे की एका महिलेने आमदार म्हणून किती खरं तर तिला एवढा संघर्ष आहे स्थानिक लोकांचा, स्थानिक इथल्या नेत्यांचा, तो तिने झुगारून तिला जे करायचं आहे, महाराष्ट्र भवन आज इतके वर्ष इतके आमदार झाले, इतके पालकमंत्री झाले, इतके हे झाले, कोणाला हे का सुचलं नाही? सिडकोचं भवन तसंच होतं. मला नेहमी वाटायचं की इथे महाराष्ट्र भवन व्हावं, तो प्रश्न ताईने घेतला. नव्या मुंबईत रुग्णालय व्हावं, वैद्यकीय महाविद्यालय व्हावं, हा प्रश्न ताईने घेतला. आज हे प्रश्न इतके वर्ष कोणाला का सुचले नाही? मग जर आम्ही एक महिला म्हणून तिच्या धडाडीचा आणि तिच्या हुशारीचं कौतुक करतो, आणि खरोखर मी तर मनापासून करते तिचं, मी तर नेहमी सांगते की ताई तुला एवढ्या संघर्षातून तू एवढं काम करतेस, खरंच ग्रेट आहेस. आणि एक महिला म्हणून तिच्याकडे बघताना मी महिला असूनही मला खूप अभिमान वाटतो आणि हे मी सगळ्यांना बोलूनही दाखवत असते निश्चितपणे.
तिच्या हातून अजूनही पुढे भरपूर कार्य घडावे अशी माझी अपेक्षा आहे. तिने मंत्री व्हावं आणि महाराष्ट्राच्या विकासाला सुद्धा असाच धडाडीने हातभार लावावा.
राज्यामध्ये एकमेव असे आमदार आहेत की ज्यांनी एका बेलापूर.
साजरा करण्यात आले. प्रत्येक वर्षी मंदाताई हा कार्यक्रम घेत राहतात. जेव्हापासून ते आमदार झाले आहेत, संस जे गोवर्धनी संस्था आहे त्यांच्या माध्यमातून पण एक उत्सव होतो, खूप मोठा उत्सव. त्यामध्ये महिलांना सहभाग होण्याची एक संधी भेटतो. घरी जे महिला आहेत ते फक्त चूल आणि मूल मर्यादित राहतात, त्यांना बाहेर यायची संधी भेटत नाही, फक्त घरीच असतात, आपल्या नवऱ्याला जेवण बनवायचं आहे तेच एक. हा सगळं जे कार्यक्रम एक आमदार म्हणून ते स म्हणजे प्रेझेंट करतात, त्यावेळी एक लोकांना संधी भेटतो येऊन आपण एन्जॉय करू, पार्टिसिपेट करू आणि ते उत्साह जे आज सगळं महिलांमध्ये बघायला भेटलं आपल्याला आणि सगळं महिला खूप जास्त एन्जॉय करत होतं. आज पूर्ण हॉल भरलेला आहे. तसं प्रत्येक वर्षी ताईंचा हा कार्यक्रम होत राहतो. ताईंचं जे महिलांसाठी ते धडाडीची नेते राहिलेले आहेत पहिल्यापासून, सगळं महिलांसाठी ते खूप मोठा आयडल आहे, डायनामिक लीडर आहे. आम्ही ते कार्यसम्राट आमदार जे बोलतात, दमदार आमदार, ते आपल्या मंदाताई आहेत. त्यांच्याबरोबर जे पाठिंबामध्ये जे महिला सगळं आज तुम्ही बघेल, सगळं नारी शक्तींचा आज तुम्ही बघितलं किती मोठ्या गजरमध्ये सगळं महिला उपस्थित होते, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. मी ताईंना शुभेच्छा देते पुढचं त्यांचं वाटचालीसाठी, कारण की असंच आमच्या सर्वांशी पाठीशी राहा. आम्ही सगळं म्हणजे सगळं महिलांना तुमची खूप गरज आहे, असंच आमच्या पाठीशी राहा. आणि ताईंना पुन्हा पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि हे सगळं महिला जे आज इथे उपस्थित होते त्यांना मंगळागौरीचं पण खूप खूप शुभेच्छा. आणि हा
नमस्ते, मी जयश्री चित्रे. आज आपण सगळेजण गोवर्धनी मातेच्या कृपेने आपल्याला जो मंगळागौरीचा कार्यक्रम ताईंनी अरेंज केला त्यानिमित्ताने सगळे एकत्र आलो आपण. मंगळागौर म्हणजे बेसिकली पार्वती आई, जसं आपण म्हणतो की ह्या श्रावण महिन्यात सगळेच देव पृथ्वीवर येतात, तर पार्वती आईसुद्धा पृथ्वीवर येऊन सगळ्यांना आशीर्वाद देते.
निलेश,
त्या दृष्टीने आणि सगळ्यांना ती ताकद देते, त्या दृष्टीने आपण हा कार्यक्रम घेतो. ताईंनी हा कार्यक्रम घेतला. mandatai mhatre ज्या आपल्या अतिशय तडफदार आणि अतिशय कामसू अशा आमदार आहेत, ह्याच्याबद्दल कौतुक करावं तेवढं चांगलं आहे.
निलेश बाहेर जा.
ताईंनी जो पूर्ण कार्यक्रम घेतला, ह्या कार्यक्रमातलं एक तर सर्वात महत्त्वाची म्हणजे सगळ्या बायकांना उत्तेजन मिळतंच, पण ह्यातनं जो ताईंनी एक वेगवेगळे रूप दाखवले, मला ह्याच्यात फार महत्त्वाचं सांगायचं आहे की ताईंनी हे रूप स्वतः गेले तीस वर्ष ताई हे घेतायत, लढत लढत इथपर्यंत आलेत आणि कुणासाठी तर आज तुमच्या माझ्यासारख्या सामान्य पब्लिकसाठी येत आहेत, करतायत कामं, लढतायत त्या. आज ताईंनी तुम्ही विचारलं, आपल्या सगळ्यांनाच माहिती की दोन हजार करोड ताईंनी मुं नव्या मुंबईसाठी आणले, कामं काय केली नाही आहेत. आणि ताई म्हणत नाही की मी कामं केली, ताई म्हणतात आमदार निधीतनं मी ही कामं करतीये.
हो की नाही? म्हणजे आमदार निधीच प्रत्येक आमदाराला मिळत असणार, मग बाकीचे आमदार का नाही काम करत? आज आपल्याकडे स्मार्ट सिटी झाली आहे, सगळीकडे हाय मास्क आहेत, सगळ्या बायकांच्या प्रोटेक्शनसाठी सी सी कॅमेरे लागलेले आहेत. तुम्ही सांगा, गल्ली बोळात आज बाई सेफ आहे. पूर्वी बारा एक वाजता निघताना भीती वाटायची, आज भीती नाही वाटत. माहिती आहे की सगळं की सगळीकडे कॅमेरे लावलेले आहेत. चोरसुद्धा चोऱ्या करताना दहा वेळा विचार करेल, अशी परिस्थिती आणलेली आहे बेलापूर विधानसभेत. आणि हे फक्त फक्त मंदाताई म्हात्रेंपायी.